अशोक चव्हाण साहेबांची अनेक दिवसाची जी काही घुसमट होत होती तुम्ही जर त्यांना पाहिलं तर काउंट करण्यासाठी अशोक चव्हाणचा वापर केला जायचा नेता मोठा आहे पण बसवायचं कुठं तर चौथ्या रोला बसवायचं ते यासाठी बसवत होते की अशोक चव्हाणचं चा अस्तित्व त्यांना संपवायचं आणि म्हणून आता अशोक चव्हाण साहेबांनी ते जे काही त्यांच्यावर रोज बितत होती उत्तर एक वेळ झाला पाहिजे आणि मोदी साहेबांचं ते नेतृत्व आहे आज जर पाहिलं तर देशामध्ये कोणीही म्हणणार नाही की काँग्रेसचा पंतप्रधान होणार आहे म्हणून जी सत्ता येणार आहे ज्या सत्तेमुळे विकास होतोय त्यांच्याबरोबर आपण असलं पाहिजे ही भूमिका घेऊन आता अशोक चव्हाण जे मध्ये आलेले आहे आणि तीन एप्रिलला दोन हजार तेवीसला जे काही के भाग केलं होतं ते आज खरं ठरत आहे आणि आता येणारा जर तुम्ही हा पंधरवडा जर पाहाल तर अनेक जण अनेक जण ज्यांच्या नावाचा धक्के लोकांना बसेल त्यानंतर ब्रेकिंग न्यूज हे तुम्हाला या पंधरा दिवसात पाहायला मिळेल दर दोन दो दिवसाला तीन दिवसाला त्या ही इन्कमिंग फेब्रुवारीच्या एंड पर्यंत सर्व तुम्हाला इकडं शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये समोर झालं दिसते सर काय कारण आहे की काँग्रेस सारखा का मोठा पक्ष किंवा एवढे दिग्गज नेते जे आहेत ते तुमच्या पक्षात किंवा भाजपमध्ये आता मोठा पक्ष नाही राहिला काँग्रेस नवे आजगर आहे ते शांतपणे पडलेलं असतं दिलं खाल्लं सुस्तावलेलं आणि बाकी तर आघाडीवर काही राहिले नाही शरद पवार साहेब त्यांच्या मूडमध्ये असतात आणि बाकी उठाव गटातले ते तर घोड्यावरच आहेत ते जमिनीवर हो तर त्यांचे पाय नाहीच आहेत म्हणून ह्या अशा सगळीकडे विक विखरलेल्या लोकांना एकत्रित येणं आणि निवडणुका लढवणं हा अत्यंत कष्टदायक प्रकार आहे म्हणून आता त्याच्याबरोबर नको आपण भाजप सेनेच्या युती बरोबर राहावं असं सर्वांचं मनोबल ठरत चाललेलं आहे सर्वात महत्वाचं म्हणजे अशोक चव्हाणांवरती आदर्श घोटाळ्याच्या दबावाखाली ते त्यांनी भाजप जॉईन केलं असं म्हटलं जातंय आदर्श घोटाळा कोणी काढला त्यांच्या लोकांनी त्यांच्यावर केलेला आरोप होता आणि मग तो जर घोटाळा होता त्याची जर चौकशी करायची असली तर मग इतके वर्ष कशाला लागले असते यापुढे सेना भाजपचं सरकार होत आजही आहे त्यांना त्याच्या संदर्भामध्ये कुठं काय विचारलं केलेल्या परंतु एखादा माणूस पक्ष सोडून जर गेला तर त्याच्यावर असे काही आरोप प्रत्यारोप करत असतात परंतु आज अत्यंत चांगला निर्णय अशोक चव्हाण साहेबांनी शेवटचा सा प्रश्न पण राज्यसभा तुमच्या पक्षातून आणि अशोक चव्हाण राज्यसभा भाजपमधून मिळण्याची शक्यता आहे बाहेरून जे येतात त्यांना पुढे पाठवलं जात आहे नाही तसं नसतं बाहेरचे जे काही लोक येतात किंवा जे काही नेते लोक येतात ज्यांच्यामुळं पक्ष वाढायला सहकार्य म्हणून त्याच्यावर पक्ष वाढण्यासाठी त्यांचं योगदान उद्या भविष्यामध्ये जिंकले त्यासाठी जर त्यांना काही पदार देण्यात आली तर त्या काही गैर नाही आणि हे पक्षामध्ये असलेली ही ॲडजस्टमेंट ही भविष्यासाठी पक्ष वाढण्यासाठी कारणीभूत ठरते